पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये काही जे उमेदवार हरले आहेत त्यांनी सतत तुमची भेट घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. ते तुम्हाला येऊन भेटतायत आणि पिटिशन फाईल करण्याच्या विचारात आहे.
भेटतातच, भेटीगाठी चालूच आहे.
नेमकी कशा प्रकारची त्यांची पिटिशन असणार आहे?
तेच मी म्हटलं की सध्याच्या लॉ, एक्झिस्टिंग लॉ प्रमाणे त्यांना त्यांचं झालेले निवडणूक इलेक्शन पिटिशनने स्मॉल कॉजेस कोर्टात चॅलेंज करता येते. त्याप्रमाणे ती पहिली चॅलेंज करा मी असं म्हटलं. तुम्हाला जे जे वाटतं, जो जो इलेक्शनमध्ये गडबड गडबड घोटाळा झालाय त्याच्या आणखी कुठल्याही अथॉरिटीला अर्ज केले तरी आमची हरकत नाही. परंतु हे जेव्हा हजारो पिटिशन तुमचे कोर्टापुढे येतील तेव्हा दोन हजार बाराचे जर पिटिशन अजून ऐकलेलं नाही तर पुढचे पिटिशन कसे ऐकणार कोर्ट? म्हणून दुसरा तुम्ही एक सुप्रीम हायकोर्टात अर्ज करा किंवा मग आंदोलन करा की आमच्या पिटिशनचा निकाल एक महिन्यात, निदान सहा महिन्यात लागला पाहिजे.
पण ह्या ईव्हीएम मशीनच्या मुद्द्यावरती तुम्ही स्वतः काही जनआंदोलन वगैरे सुरू करण्याच्या विचारात आहात का?
आहे ना. उलट आता मी मी संधी बघतोय की खऱ्या अर्थाने या देशामध्ये लोकशाही कधी नांदलेली नाही, ते कोणाचे राज्य असो. आणि मोदी तर संपूर्ण लोकशाही संपवायला निघालेला पंतप्रधान आहे. त्यांना त्यांच्या विरुद्ध तात्विकदृष्ट्या सुद्धा कोणी टीका केलेली चालत नाही. लगेच ते त्यांना पाकिस्तानात जायला सांगतात, देशद्रोही ठरवतात. तुम्ही जेव्हा तुमच्या टीकाकारांना त्यांची बोलती बंद करता त्याचा अर्थ ही सरळ सरळ हुकुमशाही आहे. घटनेचा कलम एकोणीस प्रमाणे आम्हाला जो अधिकार आहे तो अधिकार तुम्ही छिनून घेताय आणि म्हणून या लोकशाहीला मोठा धोका निर्माण झालेला आहे.
पण तुम्हाला असं वाटतं का की ह्या ज्या मशीन आहेत त्या हॅक करून?
तेच तेच मी म्हणतो की मोदीचा सगळा इतिहास बघता, शहाचा सगळा इतिहास बघता, ते मशीन हॅक केल्याशिवाय राहणारच नाही. आणि हे मशीन हॅक होत आहेत हे सगळ्यांनी कबूल केलं, जगाने कबूल केलं, सुप्रीम कोर्टाने कबूल केलं. काही गोष्टी आता सध्या या कालच्या निवडणुकीत बाहेर आल्यात की ज्या उमेदवाराचं कुटुंब पाच पन्नास माणसाचं आहे त्याला तिथं झिरो मत आहे. तो ही मतं गेली कुठे माझी? ज्या उमेदवाराला पडला म्हणून जाहीर केलं होतं त्यांनी ते मशीन फोडून चीप बाहेर गेल्यावर पुन्हा काउंटिंग झालं तर निवडून आलाय. तेव्हा असे अनेक प्रकरणं आहेत की ज्या प्रकरणातून या मशीनमधले घोटाळे बाहेर आले. म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऑब्झर्वेशन, प्रत्यक्ष मशीनमधले घोटाळे आणि राज्यकर्त्याचा इतिहास, या सगळ्यांचा जर आम्ही साकल्य साकल्याने विचार केला तर हे मशीन लोकसभेत सुद्धा हॅक झाले होते, लोकसभेत सुद्धा मॅनेज केले होते असा निष्कर्ष सहज काढता येतो. आणि म्हणून आता आम्ही जन आंदोलनाचा मार्ग स्वीकारणार आहोत. म्हणजे मला जर लोकांनी साथ दिली तर माझं म्हणणं असं आहे, माझी नेहमी आंदोलनं सगळी जी आहेत, माझे लाखो लोकांची आंदोलनं असतात आणि ती आंदोलनं अशी असतात की आमची मागणी पूर्ण करा नाही तर आम्हाला जेलमध्ये टाका. मग ते पाण्याचा, शेतीचा पाण्याचा प्रश्न असो, तो अंबानीच्या अंबानीने आमच्या पंचेचाळीस गावं घेतली होती आणि ते तो आम्ही आंदोलन केलं तेव्हा.
हो, बरोबर आहे. पण मग ह्या वेळेला तुमची मागणी अशी असणार आहे का की ईव्हीएम मशीन बाद करून टाका आणि बॅलेट पेपर आणा?
पहिली मागणी आमची अशी आहे, जर मला लोकांनी साथ दिली तर आम्ही लाखो लोकांचा मोर्चा काढणार, तो संविधानाच्या चौकटीत काढणार. आणि आमची पहिली मागणी झालेलं इलेक्शन सेट असाइड करा, ते होत नसेल तर ट्रेल पेपरची मशीन प्रोव्हाइड करा, आणि ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला करायच्या नसतील तर आम्हाला जेलमध्ये टाका.
पण तुमचं म्हणणं आहे की ट्रेल पेपरची मशीन जरी दिली तरी ट्रेल पेपरवरती होणार जे प्रिंट आहे ते सुद्धा हॅक केलं जाऊ शकतं असं तुमचं म्हणणं आहे.
मॅनेज होऊ शकतं, हॅक होऊ शकतं असं माझं म्हणणं आहे.
तर मग अशा सगळ्या स्थितीमध्ये हा
म्हणून म्हणून आमची पहिली मागणी आहे, म्हणून आमची पहिली मागणी आहे स्क्रॅप दिस,
म्हणजे मशीनच बाद करून टाका.
ह्या पद्धतीची इलेक्शनच बंद करा. मग कुठली पद्धत जागतिक चांगली आहे ती सुद्धा आम्ही शोधणार नाही, तर आमचा पेपरवर शिक्का मारल्याचे ते राहू दे.
अगदी बरोबर आहे. तर हे होते सामाजिक कार्यकर्ते आणि माजी न्यायमूर्ती b g kolse patil यांचं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं ईव्हीएम मशीन ज्या आहेत त्या बाद केल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर बॅलेट पेपर जे आहे ते पुन्हा सुरू करायला हवं. या विषयाला धरून त्यांनी एक जन आंदोलन सुरू करण्याचा निर्धार सुद्धा केलेला आहे. धन्यवाद.